आई, ए आई, हे बघा, ही माझी पाचवी हाक. पण आईचं माझ्याकडे लक्ष असेल तर ना. तिचं सगळं लक्ष त्या ऋषीकडे. ऋषू बाळाला भूक लागली म्हणून तिला अगदी लाडाकोडाने भरवते. आणि मला मला भूक लागली त्याचं मात्र तिला काही नाही. ती सरळ म्हणते, डब्यात पोळी ठेवली आहे आणि पातेल्यात भाजी ठेवली, ती घे आणि खा. परवा असंच झालं, ती रुचा गॅलरीत चढली तर तिला अगदी धावत जाऊन कडेवर घेऊन आली. आणि मी मी चढले तर मला मात्र एक सणसणीत धपाटा. बरं, ती ओरडते कशी, ए कार्टे, ताई झालीस ना तू, तरी काडीची अक्कल नाही आली अजून तुला, खाली पडलीस तर काय करायचं? अहो, आईचा असा राग येतो ना मला, काय सांगू हो तुम्हाला. पूर्वी आई कशी गोड बोलायची, मला भरवायची, मला झोपायलाही जवळ घ्यायची. पण आता झोपायला बाबांकडे नाही तर आजीकडे. ती रुचा आल्यापासून हे सारं काही असं सुरू आहे. बरं अहो, आई तर आई, बाबाही तसलेच. अहो, पूर्वी ऑफिसवरून आले की आधी मला जवळ घ्यायचे, माझी पापी घ्यायचे. पण आता त्या चटकीलाच पहिला नंबर, तिला आधी जवळ घेतात. ताई झाले ना मी, काय करणार? आधी सगळे म्हणायचे, तुमच्याकडे बाळ येणार, तू ताई होणार. तेव्हा बाळ येणार होतं म्हणून मला किती आनंद झाला होता. पण ताई झाल्यावर मात्र बाळाला हात लावू नको, तिला उचलू नको, तिला पाडशील. जर का मी बाळाला हात लावायचा नाही तर तिला आनंदच कशाला आहे? म्हणून मी परवा विचार केला की आई बाबांना सांगून टाकावं, मला बाळ नकोय, तुम्ही तिला परत डॉक्टरांकडे पाठवून द्या. पण अहो, रुचा गेली तर मला चेन कसं पडेल? मी शाळेतून आल्यावर ताई ताई म्हणून टाळ्या कोण वाजवेल? मी रडायला लागली तर मला छोट्याशा हातांनी मिठी कोण मारेल? मी पापी घेतल्यावर कोण गडगड हसेल? नको रे बाबा, कितीही त्रास झाला तरी पण चालेल, पण रुचा मला खूप खूप हवी, कारण ताई आहे ना मी तिची.